नांदुरा तालुका येथून जवळच असलेल्या वडनेर भोलची येथे कुठलीही पूर्वसूचना न देता तसेच तहसील कार्यालयाची परवानगी न घेता विद्युत पूल उभारून तारा ओढण्यासाठी वडिलोपार्जित लावण्यात आलेले कडुलिंबाचे झाड तोडणाऱ्या वीज वितरणाच्या सहाय्यक अभियंता यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी येथील शेतकरी हरिकिसन जुमडे यांनी तहसीलदार नांदुरा यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. सविस्तर वृत्त असे की नांदुरा तालुक्यातील वडनेर भोलची येथे विद्युत वितरण कंपनीकडून सर्रास झाडांच्या कत्तली चालू आहे. यातच हरिकिसन जुमडे यांच्या मालकीच्या गट क्रमांक 221 मध्ये वडिलोपार्जित कडुलिंबाचे झाड होते. हे झाड हेतुपुरस्सर ते नष्ट करण्याच्या हेतूने विद्युत पोल उभारून तारा ओढण्यात आल्या. याबाबत आम्हाला कुठलीही कल्पना दिली नाही किंवा तहसीलदार यांची परवानगी घेतली नाही. एकीकडे शासनाकडून वृक्ष संगोपनावर करोडो रुपये खर्च केले जात असताना वीज वितरणाच्या कर्मचाऱ्यांकडून अशा प्रकारे वृक्षांची कत्तल करून शासनाच्या धोरणाला हरताळ फासण्याचा प्रकार होत आहे. तेव्हा असे कृत्य करणाऱ्यांवर तात्काळ दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी मागणी हरी जुमडे यांनी केली आहे. पुरुषोत्तम भातुरकर, विदर्भ न्यूज, नांदुरा.